याशिवाय संच मान्यतेच्या संदर्भात आहे. आर टी देशाचा कायदा जो आहे हा देशाचा कायदा महाराज सभापती महोदय हा धोक्यात आलेला आहे, कारण आर टी मधल्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी पूर्णपणे या ठिकाणी व्हायोलेट केल्या गेलेल्या आहेत. आणि संच मान्यतेचा जो जो नियम आहे अठ्ठावीस आठ दोन हजार पंधराचा आणि त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो शासन निर्णय काढलेला आहे तो आर टीच्या तरतुदीचा भंग करणारा आहे, कारण त्यामध्ये साठ विद्यार्थ्यांपर्यंत म्हणजे पाच विद्यार्थी जरी असतील प्राथमिकमध्ये तरी दोन शिक्षकाची तरतूद करण्यात आलेली आहे.
पावणे बारा जाऊ ना, पावणे बारा. विक्रम काळे, वाइंड अप करा.
हे आहे. त्यानंतर शिक्षण सेवक योजना
सभापती महोदय,
वेळ वेळेचं
समाजाचा शिल्पकार असं शिक्षकाला म्हटलं जातं. समाजामध्ये सर्वोच्च स्थान असलेल्या.
एक एक मिनिट एक मिनिट जरा कन्क्लूड करताय.
ही दोन हजार पासून आलेली आहे. याच्यामुळे शाळांचं वातावरण पूर्णपणे बिघडलेलं आहे. आपल्याला माझी विनंती आहे की शिक्षण सेवक योजना ही जी तीन वर्षापर्यंत कंत्राटी म्हणून त्यांना जे राबवण्यात येतं, सगळ्या प्रकारच्या परीक्षा उत्तीर्ण केलेला, पूर्ण पात्रता असलेला हा शिक्षक जो कंत्राटी कर्मचारी म्हणून तीन वर्षापर्यंत नियुक्त होतो, ती शिक्षण सेवक योजना ती रद्द करावी एवढी मी मागणी याद्वारे करतो.
ऍड झाली का? मला कसं शक्य आहे?